नमस्कार सगळ्यांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि होळीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा, तसेच धुळीवंदन आणि रंगपंचमीच्याही शुभेच्छा. इथे मी आता पुरणाची डाळ छान स्वच्छ धुवून घेतली आहे. 2-3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची, जोपर्यंत त्यातून स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत अशी छान धुवून घ्यायची. मी इथे 1 वाटी डाळ घेतलेली आहे. अगदी प्रमाण आणि टिप्ससहित तुम्हाला मी आता पुरणाची पोळी मऊ लुसलुशीत कशी बनवायची ते सांगणार आहे. तर इथे मी आता 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. ते पाणी आता छान गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. त्यात मी 2 छोट्या पळ्या तेल घालून घेतलेलं आहे, जेणेकरून आपली डाळ लवकर आणि मऊसूत अशी शिजते. ही एक ट्रिक आहे. आता इथे पाणी गरम झाल्यावर मी त्यात ही डाळ टाकून घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली होती. पुरणाची पोळ्या अगदी मऊ आणि लुसलुशीत अशा होतात. आता हा वरचा जो आपल्याला फेस दिसतो आहे तो आपण काढून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं, पुरण आपल्याला जी पोळी खातो ती पचायला हलकी होते आणि आपल्याला मग गॅसेस वगैरे होत नाहीत. म्हणून आधी हे पुरणाच्या डाळीवरचं पाणी आपण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने बघू शकतात. त्यामुळे आपल्याला पोळी ही पचायला हलकी जाते पुरणाची. अशा पद्धतीने बऱ्याच जणांना हातपाय दुखायचा प्रॉब्लेम होतो पुरण खाल्ल्यावर, तर असं हे फेस काढून घेतला तर चांगलं राहतं. आता डाळ शिजेल तोपर्यंत आपण कणिक मळून घेणार आहोत. 2 चमचे मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आधी थोडं पाणी घालून घेते आणि त्यात आता 2 छोटे टेबलस्पून एवढं तेल घालून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, एकतर कणिक पातेल्यालाही चिटकत नाही किंवा कढईला चिपकणार नाही आणि आपल्या हातालाही चिपकत नाही. छान अशी पटकन मळून होते तेल घातलं तर. आणि चिमूटभर अगदी हळद, थोडासा रंग छान यावा म्हणून हळद नाही घातली तरी चालते. तर इथे आता मी कणिक मळून घेते. ते छान हलवून घ्यायचं पाणी आधी, मग त्यात आता मी कणिक मळून घेते, जेणेकरून हळद आपल्या पूर्ण कणकेला पसरते अशा पद्धतीने. आता हळूहळू पाणी घालून कणिक आपण छान अशी मळून घेणार आहोत. कणिक आपली नेहमीच्या चपात्यांपेक्षा अगदी पातळ अशी मऊ मळून घ्यायची आहे, जास्त सैल ठेवायची आहे. अशा पद्धतीने बघू शकता, तिला छान अशी मळून मळून घ्यायची, जेणेकरून ती जास्त मऊ होईल. बघा, तेल टाकल्यामुळे आपल्या पातेल्यालाही काही चिपकलेलं नाही आहे आणि हातालाही चिपकलेली नाही आहे कणिक. अशा पद्धतीने आता ही एक ट्रिक आहे. कणिक मळल्यानंतर त्यात थोडंसं पाणी घालून मग ती झाकून ठेवायची किंवा मग सुती कापड ओलं करून ते टाकून ठेवलं तरी चालतं. जास्तीचं पाणी घातलं तरी काही होत नाही. अगदी तुम्ही अर्धा ग्लास पाणीही यात आजूबाजूने टाकू शकतात, बघू शकताय, काहीही होत नाही. आता हे आपण बाजूला ठेवूया. आता पुरणाकडे वळूया. इथे आता आपली डाळ शिजलेली आहे, बघू शकताय.
डाळ अगदी बोट लावून बघायची, अगदी मऊसूद अशी. आता बघू शकता इथे माझी डाळ अगदी मऊसूद अशी शिजलेली आहे, बोटाने इझिली दाबली जाते ती. आणि बघू शकताय कटासाठी पाणीही जास्तीचं ठेवल्यामुळे कटासाठी आपल्याला ते आमटीसाठी पाणीही उरणार आहे. अशा पद्धतीने हे आता मी पुरणाच्या चाळणीत टाकून घेतलं, जेणेकरून खाली आपलं ते पाणी डाळीतलं उरेल आणि तो कट आपल्याला आमटीसाठी वापरता येतो. आणि पाणी जरा जास्त ठेवलं तर मग कटासाठी ते पाणी उपयोगी पडतं. आणि डाळीची एक शिट्टी जास्त घेतली तर मग घट्ट पाणी येतं आणि मग आपल्याला पुन्हा डाळ काढून भाजायची गरज पडत नाही. बघू शकताय आता मी तुम्हाला ते डाळीचं घट्टपणाही दाखवते पाण्याचा. बघू शकताय असं हे घट्ट पाणी आहे. आता ह्याला मला डाळ भाजायची गरज पडणार नाही किंवा डाळ एक्स्ट्रा वाटायची नाही आहे. इथे आता मी साईडला गुळही बारीक करून घेतलेला होता. तुम्ही सुरीने करा किंवा मुसळीने ठेचून घ्या. तर अशा पद्धतीने गूळ माझा छान होता, पांढरा शुभ्र, त्यामुळे पुरणाला रंग छान आला आणि पोळ्यांनाही रंग छान आला. लाल गूळ असला तर मग पोळ्या लाल होतात, म्हणून मग गूळ शक्यतो पांढरा घ्यावा, म्हणजे कलर छान येतो पोळ्यांना. तर अशा पद्धतीने मी ते डाळ आणि गूळ मिक्स करून घेतले. थोडं कोमट असताना गूळ मिक्स करायचा, म्हणजे मग आपल्याला पुरण वाटायला सोपं जातं. अशा पद्धतीने मी आता सगळं पुरण छान असं वाटून घेते. अगदी लोण्यासारखी कणिक आणि पेढ्यासारखी पुरणपोळी जर करायची असेल तर नक्कीच हा व्हिडिओ बघून तुम्हीही ट्राय करून बघा, नक्कीच तुमच्याही पोळ्या अशाच होतील अगदी. तर इथे आता हे पूर्ण पुरण वाटून झालेलं आहे, बघू शकताय. आणि पुरण घट्ट आहे हे कसं समजायचं, तर पुरणात आपला चमचा असा उभा राहिला तर समजायचं की आपलं पुरण परफेक्ट झालेलं आहे. आणि आता ही आत्ताची ट्रिक नाही तर अगदी माझ्या आई आणि आजीपासून ही ट्रिक वापरली जाते. अशा पद्धतीने बघू शकता आता ते कणकेतलं पाणी मी बाजूला केलेलं आहे. तासभर तरी निदान कणिक मळून ठेवावी आणि हे असं कणिक आपटून घेतल्याने ती जास्त मऊ होते आणि त्यातलं ग्लुटन रिलीज होतं, त्याच्याने अजून पोळ्यांना मऊसूत पुन्हा यायला आपल्याला मदत होते. अशा पद्धतीने हे ग्लुटन त्याच्यातून रिलीज करून घ्यायचं. बघू शकताय जेवढी ती कणिक आपटली जाईल तेवढी ती ताणली जाते आणि त्यातला बघू शकताय किती ताणली गेलेली आहे कणिक अगदी. अशा पद्धतीने ही अगदी जुनी झालेली पद्धत आहे, आता ती नव्याने तुम्हाला मी दाखवत आहे. अशा पद्धतीने थोडा तेलाचा हात लावून घ्यायचा. बघू शकताय थंड झाल्यावर पुरणाचा असा गोळा झाला पाहिजे आणि अगदी मऊ असं बघा पेढ्यासारखं दिसतंय. तर अशा पद्धतीने पुरणही आता हा एक गोळा करून घेतला, असे आपण 2-4 गोळे करून घ्यायचे. आणि बघा दुप्पट पुरण असतं आणि एकपट कणिक असते. आता ह्याच्यातून अजून परत छोटासा गोळा एक्स्ट्रा कणकेचा बाहेर येणार आहे. तर अशा पद्धतीने ह्याच्यापेक्षा जास्त दुप्पट पुरण आपण कणकेत भरलं तरी ती पुरणपोळी फाटत नाही आणि लाटायलाही अगदी सोपी असते. बघा इथे मला आता ना पेपरची गरज पडली आहे ना कापडाची गरज पडली आहे, अगदी पोळपाटावरच आपण ही पुरणाची पोळी लाटणार आहोत. तर अशा पद्धतीने बघू शकताय पुरण भरताना काळजी घ्यायची आहे. वरून अंगठ्याने पुरण खाली दाबायचं आणि कणिक आपोआप वर ओढली जाते. अशा पद्धतीने तिला वर करायची आणि उरलेली कणिक आपण काढून घ्यायची. तुम्हाला नसेल काढायची तर राहू देऊ शकतात. अशा पद्धतीने बघू शकताय, म्हणजे अगदी एक पट कणिक आणि दुप्पट पुरण घातलं तरीही ही पोळी. आणि बघू शकता असं हातावर जरा थापून घेतलं म्हणजे पुरण सगळीकडे पसरतं. आता आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी 5 मिनिटाच्या आत पोळी लाटून रेडी होते. 5 मिनिटं जरा जास्तच झाले, 2 मिनिटात आपली 4-5 लाटणे फिरवले की पोळी रेडी. आणि जितकी लाटावी तितकी लाटली जात होती, कारण त्यातलं ग्लुटन काढून घेतलेलं होतं, कणिक आपटून घेतल्यामुळे खूप अशी मऊ होते. आणि वस्त्रगाळ करून घेतलेली कणिक शक्यतोवर घ्या, म्हणून मग पोळ्या जास्त मऊसूद होतील. किंवा तुम्हाला नसेल वस्त्रगाळ करायचं तर मग मैदा घेऊ शकतात, पण मी इथे गव्हाच्या पिठाचाच वापर केलेला आहे. सोबत तवाही तापलेलाच होता. बघू शकताय पोळी अगदी पुरण दिसतंय लाटताना पोळीतलं. अशा पद्धतीने तापला आहे तवा, त्यावर आता मी पोळी टाकून घेतलेली आहे. असं बघू शकताय पोळीचा थोडासा हलकासा रंग बदलला, थोड्याशा कडा सोडून घ्यायच्या. आणि मग आता दुसऱ्या बाजूने आपण तिला, आणि खूप मंद आचेवर पोळी शेकायची नाही, गॅस थोडा फुलच ठेवायचा सुरुवातीला पोळी फुगेपर्यंत. आणि मौसूद पोळ्या हव्या असतील तर त्या जास्त चटकू द्यायच्या नाहीत अशा पद्धतीने. आणि जर तुम्हाला लगेच गरम गरम खायची असेल तर मग करपलेली पोळी नक्कीच खाऊ शकता, खूप छान लागते तीही. अशा पद्धतीने आता तूप टाकून घेतले, बघू शकताय मस्त अशा दोन्ही बाजूने ही पोळी फुगते आणि पुरण पण अगदी सगळीकडे पसरलेलं आहे. कलर तर अगदी छानच आलेला आहे, पिवळा धमक अगदी बघू शकताय. मस्त अशी आपली पोळी टम्म फुगलेली आहे. अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्या मी लाटून घेतल्या. अगदी पोळ्या अशी जर पोळी झाली पुरणाची तर पोळ्या लाटायचा उत्साह अजूनच वाढतो आणि कितीही लाटल्या तरी कंटाळा येत नाही. अशा पद्धतीने त्या पोळ्या झालेल्या होत्या माझ्या खूप छान अशा. एका वाटीला 2 ग्लास इतकं मी पाणी घातलेलं होतं, कारण कटही करायचा होता म्हणून. आणि <clears throat> पाऊण वाटी इतका गूळ होता. बघू शकता इथे मी दही, दूध आणि तूप <clears throat> याच्याबरोबर सर्व करणार आहे.
आम्ही दह्याबरोबर, दुधाबरोबर आणि तुपाबरोबर पुरणाची पोळी खातो, खीर शक्यतोवर करत नाहीत. अशा पद्धतीने बघू शकताय, अगदी छान अशा पोळ्या झालेल्या होत्या माझ्या, मऊ, अगदी ओठावर दाबली जाईल इतकी मऊ पोळी झालेली होती. अप्रतिम अशी चवही होती, गोडही अगदी प्रमाणात होतं, बघू शकताय. तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कमेंटही करत जा आणि लाईक तर नक्कीच करा. तुमच्या एक लाईकमुळे आम्हाला खूप मदत होते. अशा पद्धतीने बघू शकताय पोळी किती मऊ झालेली होती. चला तर मग बघू शकताय किती छान अशी ही पोळी झाली होती. अगदी ह्याच पद्धतीने तुम्हीही पोळी करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत.